1 ऑगस्ट 2024 रोजी जनआक्रोश या सेवाभावी संस्थेच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर मी लोकमान्यांबद्दलचा एक लेख वाचला. माझ्या जनआक्रोशच्या सहकारी भाग्यश्री करजगावकर यांनी तो लेख लिहिला होता. तो लेख मला भावला. मी भाग्यश्रीताईंना विनंती केली की त्यांनी तो लेख त्यांच्या आवाजात माझ्या चॅनेलसाठी रेकॉर्ड करावा. त्यांनी माझी विनंती मान्य केली आणि आज Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलमार्फत लोकमान्यांवरचा हा लेख आपणापर्यंत पोहोचवत आहे. आपल्याला हा लेख आवडला तर या यूट्यूब व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया अवश्य नोंदवा ही सप्रेम विनंती करतो आणि लेखाला सुरुवात करतो.
लोकमान्यांचा मुक्तीसंग्राम. धारदार करारी नजर, कणखर आवाज, डोक्यावर पगडी, आपल्या भारदस्त आवाजात स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, असं ब्रिटिश सरकारला ठणकावून सांगणारे बाळ गंगाधर टिळक म्हणजेच मुक्तीसंग्रामाचे कणखर नेतृत्व. भारत हे हिंदू राष्ट्र आहे असं मानणाऱ्यांपैकी काँग्रेसमधील ते एकमेव कार्यकर्ते असावेत. रत्नागिरीत जन्मलेल्या टिळकांचा कणखरपणा किंवा बाणेदारपणा लहानपणापासूनच दिसून येतो. वडील गणित विषयात पारंगत होते. ते रोज बाळकडून वेगवेगळी उदाहरणं सोडवून घेत असत. शाळेत एकदा गुरुजींनी शिकवल्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं त्यांनी गणित सोडवलं. शिक्षकांनी ते चूक ठरवलं, पण मुख्याध्यापकांपासून तर सर्व शिक्षकांना ती पद्धत कशी बरोबर आहे हे त्यांनी निर्भीडपणे सिद्ध करून दाखवलं. संस्कृत हा त्यांचा खूप आवडीचा विषय. पुढे डेक्कन कॉलेजमधून गणित विषय घेऊन BA आणि सरकारी लॉ कॉलेजमधून LLB त्यांनी केलं. सगळ्या कायद्याचं ज्ञान आपल्याला असलंच पाहिजे हा त्यामागील हेतू. आपल्या मातृभूमीत परदेशी येऊन पाय रोवतात, आपल्यावरच अधिकार गाजवतात हे त्यांना कधीच मान्य नव्हतं. त्या परकीयांना परतवून आपल्या देशाला स्वतंत्र करण्याचं ध्येय त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. यासाठी नवीन विचारांच्या तरुणांची फळी निर्माण करण्याची गरज होती. भारतीय संस्कृतीवर जोर देऊन भारतीय तरुणांना राष्ट्रवाद शिकवणं अत्यंत महत्त्वाचं होतं. विष्णुशास्त्री चिपळूणकर, नामजोशी, आगरकर, टिळक यांनी एकत्र येऊन पहिले न्यू इंग्लिश स्कूल, त्यानंतर डेक्कन एज्युकेशन सोसायटी व फर्ग्युसन महाविद्यालय या सगळ्यांची स्थापना केली. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असायला पाहिजे, कारण इंग्रजांचे साहित्य, त्यांची राजनीती, राजकीय खेळी तुम्हाला समजली पाहिजे, पण त्याचबरोबर आपल्या सनातन रूढी परंपरांचे शिक्षण पण तुमच्याजवळ असायलाच हवं, अशी त्यांची इच्छा होती. आणि अशी महाविद्यालय हवीत जेथे राष्ट्राचा खरा इतिहास शिकवला जाईल, आपल्या धर्माचे, संस्कृतीचे उदात्त पाठ तरुणांना शिकवले जातील.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी धर्मावर होणारे आघात रोखण्यासाठी आपण कशी तयारी केली पाहिजे यावर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी मोठी निबंधमालाच तयार केली होती. पोपटकर यांनी तर लेखनमालेचे भाला असे अर्थपूर्ण नाव ठेवले होते, म्हणूनच त्यांना भाला भोपटकर असे संबोधले जायचे. इंग्रजी भाषा ही उदारमतवादी व लोकशाही आदर्शाच्या प्रसारासाठी एक मजबूत व प्रभावी शक्ती मानली जाते, म्हणून इंग्रजीलाही त्यांनी इतर भाषांसोबतच महत्त्व दिलं होतं. गुलामगिरीची मानसिकता लक्षात ठेवून पिढ्या घडतील अशी शिक्षण पद्धती मॅकॉलेनी आणली होती. याला छेद देणं आवश्यकच होतं. त्यासाठी इंग्रजीसोबतच भारतीय तत्त्वज्ञान शिकवणारी शाळा, महाविद्यालय याची प्रचंड आवश्यकता होती. नुसतं भाषण देऊन, सभा घेऊन देश स्वतंत्र होणार नाही, तर देशभक्तीने रसरसलेलं या शाळेतून निघणाऱ्या प्रत्येकाला देशाभिमान वाटावा, कणखर, सशक्त, ज्ञान विज्ञान जाणणारा हा युवा वर्ग असावा असा टिळकांचा या शिक्षण पद्धतीमागे विशेष विचार होता. स्वामी विवेकानंदांचा भर पण युवा पिढीच्या प्रगल्भतेवर जास्त होता. युवा पिढी ज्ञानी, शरीराने पण सशक्त असावी ही रामदास स्वामींची शिकवण त्यांच्या लक्षात होती. स्वामीजी आणि टिळकांनी स्वतः बळकट शरीरयष्टी, मनगट कणखर असावे, प्रगल्भ विचार हे सगळं कमवलं होतं. परमहंसांनी विवेकानंदांना योद्धा संन्यासी म्हणून तयार केलं होतं, तर शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून टिळक व सावरकर गृहस्थाश्रम योद्धा बनले होते. फर्ग्युसन महाविद्यालयात असताना टिळकांनी सावरकरांची देशभक्ती, त्यांचे प्रखर विचार जवळून अनुभवले होते. आपल्याला केवळ हुतात्मे नको तर विजयी वीर हवेत, या सावरकरांच्या विचारांमुळे टिळकांना कुठेतरी चांगले देशभक्त तयार होत आहेत याचं समाधान पण होतं. शिवाजी महाराज आणि टिळक यांना सावरकर आपल्या गुरुस्थानी मानत असत. सावरकर नेहमी म्हणत, सशस्त्र क्रांतीशिवाय स्वराज्य मिळणे शक्य नाही आणि यासाठी आम्ही जरी तलवारीचे पाते असलो तरी त्याची मूठ मात्र हे टिळकच आहेत. टिळक हे सावरकरांचे राजकीय गुरु होते. टिळकांच्या शिफारसीमुळे, त्यांनी मिळवून दिलेल्या फेलोशिपमुळे सावरकरांना लंडनला बॅरिस्टरी करता जाण्याचा मार्ग सुकर झाला होता. लंडनमध्ये असताना पण भारतीय राजकीय हालचालींबद्दल त्यांच्या स्वातंत्र्याचे विचार सावरकर टिळकांपर्यंत पोहोचवतच होते. पुण्यात प्लेगनं थैमान घातलं होतं. घराघरातून रुग्ण सापडू लागले होते. काहींना तर घर सोडूनही जावं लागलं होतं. अत्यंत बिकट परिस्थितीतून सारी जनता जात होती. त्यावर फवारणी करायच्या निमित्तानं इंग्रज शिपाई घराघरात घुसून सामान्यांचा छळ करत होते. स्त्रियावर अत्याचार करत होते. घरातील वस्तूंची फेक फाक, इवन देवांना सुद्धा त्यांनी सोडलं नव्हतं असा खूप कहर माजला होता. या सैतानी कृत्याने जनता प्रचंड चिडली होती. याला अनुसरून ब्रिटिश सरकारचे डोके ठिकाणावर तरी आहे का, असा थेट सवाल करणारे टिळक सामान्यांचे पाठीराखा झाले होते. टिळकांनी चाफेकरांना खडा सवाल केला, हा रँड एवढा अत्याचारी, त्याचा तुम्ही एवढा तिरस्कार करता, मग तो अजून जिवंत कसा? ठोशास ठोसा हीच खरी कृती आहे आणि ती योग्य पण आहे. टिळकांचे ज्वालाग्राही शब्द काम करून गेलेत आणि चाफेकरनी रँडला संपवला. हिंदू महासभेच्या सदस्यांनी परदेशी कपड्यांची होळी करण्याचं ठरवलं. त्याची अनुमती घ्यायला टिळकांना निमंत्रण द्यायला बाबाराव आणि तात्याराव सावरकर बंधू आणि काही मंडळी गेली असताना टिळकांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही करता ते काम व्यवस्थितच झालं पाहिजे, मुख्य म्हणजे ती होळी वाटली पाहिजे, शेकोटी नाही. मग काय, टिळकांचा पाठिंबा म्हटल्यावर भराभर गाडाभर कपडे गोळा झाले. घराघरातून स्त्रियांनी स्वतःचे रेशमी वस्त्र पण आणून दिले. बघता बघता होळीची तयारी झाली आणि टिळक सभेला येणार म्हटल्यावर प्रचंड समुदाय त्यांना ऐकण्यासाठी जमला होता. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी, जयघोषांनी, होळीच्या ज्वालांनी ब्रिटिशांची झोपच उडवली. त्यांची धग थेट इंग्लंडपर्यंत पोहोचली. बंगालची फाळणी म्हणजे लॉर्ड कर्झनने आखलेली विशिष्ट रणनीती होती, ज्यामुळे राष्ट्रीय प्रेरणेने जागृत लोकांची संघटना कमकुवत होईल असे ते धोरण होते. स्वदेशी चळवळ, परदेशी मालावर बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण आणि त्यातून मिळणारा स्वराज्य या चतुसूत्रीवर टिळकांचा पूर्णपणे विश्वास होता. केसरीतून सिंहगर्जना होतच होती. मराठ्यांच्या नावाची दहशत कायम राहावी व आपले निर्भीड विचार सर्वांपर्यंत पोहोचावे म्हणून इंग्रजीतून निघणारं मराठा वृत्तपत्र देशातील तसेच विदेशातील बातम्यांमुळे भारतीय जनतेला सर्व दृष्टीने जागृत करत होतं. भोवताली घडणाऱ्या घटना जनतेपर्यंत पोहोचवणं, राजकीय परिवर्तन, सामाजिक धार्मिक प्रश्नांवर परखड शब्दात लेख प्रसिद्ध करण्याचं काम मराठा व केसरी करत होतं. कोल्हापूर संस्थानातील कारस्थानांविषयी परखड शब्दात लेखन केल्यामुळे टिळकांना डोंगरीच्या तुरुंगात जावं लागलं. पण तेथेही विविध विषयांवर त्यांचं चिंतन सुरूच होतं. समाजात एकरूपता, एकात्मता असेल तेव्हाच राष्ट्र पुढे जाईल. प्रत्येकानं स्वराज्यासाठी स्वतंत्रपणेच विचार करायला हवा. याच विचारांना सावरकर लंडनमध्ये राहून प्रोत्साहन देत होते. केसरीमध्ये नियमितपणे स्तंभलेखन पण करीत होते.
समाजाला कर्तव्याचं भान देण्याचं काम टिळक, आगरकर व सावरकर करत होते. आगरकर यांच्या मते समाज बराच मागासलेला आहे, अत्याचारांमुळे गांजलेला आहे. त्याच्या मनावर जखमांवर पहिले मलमपट्टी करावी लागेल, त्यांना थोडंसं सावरू द्यायला वेळ द्यावा लागेल, अनिष्ट चालीरीतींविरुद्ध आवाज उठवावा लागेल. समाज सुधारला म्हणजे स्वातंत्र्य मिळणं सोपं जाईल. तर टिळक आपल्या म्हणण्यावर ठाम होते. पारतंत्र्यात राहून कोणतीही सुधारणा होणे शक्य नाही, कारण स्वातंत्र्याच्या अधिष्ठानाशिवाय परिवर्तन घडू शकणार नाही. त्यांचे मतभेद झाले. शेवटी दोघांचे उद्दिष्ट स्वातंत्र्य प्राप्तीच होतं. मतभेद असले तरी मनभेद कधीही नव्हते. यासाठी हिंदू मिशनऱ्यांची त्यांना गरज वाटू लागली, जे खेडोपाडी जाऊन आपल्या धर्माची खरी माहिती तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवतील, त्यांचे अज्ञान दूर करतील, शेतकरी वर्ग व सामान्यांपर्यंत जाऊन त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणे आवश्यक होते. खरंच मिशनरी हा शब्द बरोबर आहे, हिंदू मिशनरी, जे आर्थिक लाभापेक्षा देशकार्याला प्राधान्य देणारी मंडळी तयार होत होती. सगळ्यांचे अधिकार जपण्याचे काम करणारे टिळक होते, म्हणूनच ते lokmanya ठरले. धर्मनिरपेक्षता ही एक बनावट कल्पना असून त्याची सामाजिक आणि राजकीय जीवनावर घातक परिणाम होऊ शकतो, असेच त्यांचे मत होते. स्वराज्य संकल्पना सामान्य लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून होमरूल चळवळ ही मुक्तीसंग्रामातील एक महत्त्वाचा टप्पा होता. त्याचा प्रादेशिक उद्देश मात्र स्वराज्य हाच होता. 1916 ते 1918ला डॉक्टर एनी बेझंट व लोकमान्य टिळक यांच्या नेतृत्वाखाली होमरूल चळवळ चांगलीच फोफावली होती. एक उत्तम व्यासपीठ त्यानिमित्तानं स्वदेशी कार्याला मिळालं होतं. नंतर All India Home Rule League हे नाव बदलून स्वराज्य सभा असं त्याचं नामांतरणही करण्यात आलं. शिवाजी महाराज एक असामान्य कर्तृत्वाचा बेजोड व्यक्तिमत्व होतं. त्यांची स्वराज्याची संकल्पना जनमानसात रुजावी, सर्वांनी एकत्र येऊन आपली मतं एकमेकांना सांगावीत, यासाठी शिवजयंती आणि गणेशोत्सव सारख्या कार्यक्रमांची पायाभरणी टिळकांनी केली. महाराजांच्या शौर्याची आठवण, त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा या उद्देशाने शिवाजी स्मारक समितीची स्थापना केली आणि भारतीयांना धार्मिक ग्रंथाचे ज्ञान उपलब्ध व्हावे व सामाजिक सुधारणांचा संदेश लोकांपर्यंत नक्कीच पोहोचावा आणि योग्य रीतीने पोहोचवावा म्हणून ज्ञानोबा गणपत मंदिराची स्थापना केली. आर्किट हे आर्यांचे मूळ वस्तुस्थान आहे अशा निर्णयाचा अतिशय कठीण विषय नावीन्यपूर्णतेने त्यांनी आपल्या आर्किट होम ऑफ वेदाज या ग्रंथात मांडला. ओरियन हा पण त्यांचा महत्त्वाचा संग्रह.
मंडालेसारख्या तुरुंगात असताना देखील गीता रहस्य सोप्या भाषेत लोकांसाठी मांडलं आणि अशा अनेक विषयांची त्यांची ग्रंथसंपदा आपल्याला थक्क करणारीच आहे. संस्कृत, गणित, खगोलशास्त्र, तत्त्वज्ञान यावरील त्यांचा प्रगाढ अभ्यास होता. पंचांगाची निर्मिती जी केली ती खगोलशास्त्राचा अभ्यासानुसारच केली. एवढंच नाही तर वैज्ञानिक क्षेत्रात व खगोल क्षेत्रात वेदांमधील आढळलेल्या खगोलीय संदर्भाचाही त्यांनी अभ्यास केला. टिळक म्हणत असत की जो जो भौतिकशास्त्रात प्रगती होत जाईल तो तो अध्यात्माचे सिद्धांत सत्य ठरत जातील. भविष्यात सगळे वैभव भारताला पुन्हा येईल. पूर्ण जगाला नेतृत्व करणारं गुरुत्व भारतालाच प्राप्त होईल, कारण तत्त्वज्ञानाच्या बाबतीत भारता एवढं श्रेष्ठ कोणीही नाही. टिळकांच्या सभेला हजारोंच्या संख्येने लोक गर्दी करत असत. त्यांचे फक्त दर्शन घडावे म्हणून लोक त्यांची तासन तास वाट बघत असत. त्यांच्या नावाचा, शब्दांचा, कर्तृत्वाचा महिमाच काही वेगळा होता. असे हे थोर देशभक्त, लेखक, विचारवंत, समाजसुधारक, शिक्षक, संपादक, राजकारणी, स्वातंत्र्य सेनानी टिळक हे लोकमान्यच होते. आधुनिक भारताचा निर्माता, स्वतंत्र लढ्याचे जनक, भारतीय क्रांतीचे जनक अशा अनेक नावांनी गौरवल्या गेलेले टिळक हे महानच होते. अशा महान देशभक्ताने आपल्या बुद्धिमत्तेने इंग्रजांना चांगलेच जेरीस आणले होते. धार्मिक, सामाजिक, राजकीय विचारवंतांनी अखेर 1 ऑगस्ट 1920 रोजी या जगाचा निरोप घेतला आणि स्वातंत्र्य लढ्याच्या महायज्ञात अजून एक समिधा अर्पण झाली.
मित्रांनो, सरतेशेवटी एक विनंती आहे की हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचवा. माझा उत्साह जर आपल्याला वाढवायचा असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन अग्रक्रमाने मिळवायची इच्छा असेल तर बेल आयकॉन आपण अवश्य प्रेस करा, ही विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.